Hello everyone, welcome back to my vlog. तर अ, उद्या राजवीरचा बर्थडे आहे आणि ट्वेंटी सिक्स ऑगस्टला त्याचा बर्थडे असतो. तर अ, मी आता चालली आहे त्याला बर्थडे साठी ड्रेस घेण्यासाठी. तर अ, खूप इंटरेस्टिंग असा व्लॉग होणार आहे, तुम्ही पूर्ण व्लॉग बघा. आणि अजून जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन असणार तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका गाईज. सो राजवीर
हा. अगं बाई.
<laughs> काय करतो रे?
खेळून राहिले ना ते. हा.
एवढ्या एवढ्या तोंडा पुढं, अरे मागे हो ना थोडासा.
लागलं लागलं बरोबर हात लागलं.
बडी काय करते?
हा. थांब ना.
चल, काहीतरी जळलं वाटते. भात लागला का?
बॅड बॉय, तू बॅड बॉय, तू मॉनिटर नाही म्हणे, तू बॅड बॉय.
नाही ना? राजवीर चल, ड्रेस घ्यायला जायचंय ना. ड्रेस
तिकडे जा. असं कर, असं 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 आहे तुला. हा मग काय,
कोणता गेम आहे सांग तर.
हे बघ,
उड्या नको मारू, पोयम म्हणून दाखव. अद्विक
असं नाही, दोघं जण दोघं जण. मम्मी आपण थोडस रस्ट करून घेतो.
काय करून घेऊ?
Rest
rust
rest rest.
Rest sand खालची नाही घेऊ बेटा. बर,
हे पहा, सॉरी,
हे घे. ती याला बंद आहे बेटा. हे पाय हे बसलेलंच नका त्याला दोघं जण.
अरे यार, हे तर एक तर निघत नाही आहे.
हा. काढ ना, काढ ना. हा.
अजून विचार कर.
मला दाखव ये. काय झालं? काय झालं रे? ही तर कालचीच आहे ना? तीच आहे. खाऊन घे, जा.
खूप दिवस बाई.
हा ना,
हा घ्या.
पप्पा जेवण आलं.
आंबा आणि
ऐ ऐ शांततेत खा.
तुला कांदा खाली मारी.
राजवीर, बाबा करत आहे जेवण.
ए बचपन बचपन के स्कूल के टीचर बहुत मार मार को.
काय जेवत आहे पप्पा? डाळ पालक. अरे बाबा, नऊ वाजले गावात जायला. दुकान बंद झाले असतील बहुतेक. अहो पाऊस सुरू झालेला आहे. राजू, काय थंडी थंडी हवा लागत आहे ना?
पहिले मी ते बोर्ड काढलं.
कोणतं काढलं का? कोकण किती तरी. आम्ही माहितीये का आठ वाजेचं रेडी झालेलो होतो आणि हे आले आता साडेनऊ वाजता. आता काय माहिती दुकान उघडं आहे की नाही.
हो
उघडं असेल सगळे लोक उघडं असेल, उघडं असेल,
हा काय काय माहिती.
उघडं असेल. ब्लॅक वाली कोणची अशी द्या.
नाही रे, आता काय नाही. तुला ब्लॅक वाला एक
ही आवडली की ही राजवीर? ही की ही
हे आ
कोणती आवडली बोल.
ही काय आहे?
स्टिकर आहे ते.
बघा
मला ही जास्त आवडली. ही चांगली आहे.
टी शर्ट वा ब्लॅक कलरची. बघा हे दाखव ना.
अरे ब्लॅक रे.
कुठले खाली होत
साईज बघ राजवीर.
किती चांगलं.
चांगलंच बघ, पप्पाला दाखव, पप्पाला दाखव ना.
नाही नाही
छान वाटत आहे राजवीर,
चांगला वाटत,
नाही नाही नाही
छान वाटते ना? फ्रेश कलर आहे एकदम.
पण याच्यापेक्षा जास्त हा छान वाटतो.
नाही, तोच छान वाटत आहे.
इकडे बघ राजवीर.
पाहू दे राजवीर.
हा हा पकडा.
राजवीर, तुझा बर्थडे आहे ना उद्या.
इकडे बघ, इकडे बघ. अरे एक मिनिट बघ.
नाही ना, तोच चांगला आहे ना.
हा पण चांगला आहे हो.
नाही
पाहू दे राजवीर.
अजून चांगलं.
हा बघ. हा खरंच
राजवीर, आवडला का ड्रेस? बिल नाही पाहिजे मला.
हे दोन सेकंदात पटकन होऊन गेलं. हो, गर्दी खूप होती नाही तर मग आणखी वेळ मिळाला असता. घ्यायचा
घेऊन
ऑफर मध्ये.
बापले बाप, एका मुलाची झाली शॉपिंग.
राजवीरच्या बर्थडेची शॉपिंग झाली राजवीर है ना? राजवीर रोडवर नाही जायचं ना?
थोडं काय ना.
चल बस बस लवकर. अरे चल.
ठीक आहे.
गाडी बघ, गाडी बघ, गाडी बघ, गाडी बघ, पळू नको.
बर्थडेचा ड्रेस घेऊन झालेला आहे आणि आता आम्ही चाललो घरी. आता वाजले आहे साडे नऊ. अजून जेवण बाकी आहे, घरी जाऊन जेवण करायचं आहे. तर अं, खूप लागली. आवडला राजू ड्रेस? पूर्ण पुढं आहे का यांच्याकडे? सॉरी, द्या ना. कितीला आहे? सकाळचे बसले? सकाळचे बसले का? कुठून आणताय सगळं?
आता वावरातून जमा करतो.
कोणत्या गावचे तुम्ही? तर गाईज, उद्या आहे हरतालिका आणि त्याच्यासाठी मी इथे आली आहे. तुम्ही जर कधी आले गावात तर या दादांकडून नक्की घ्या. फक्त तीस रुपयाला तुम्हाला हे सगळं देणार आहे, है ना राजवीर?
मला नाही म्हटलं तरी आला तो. गाडी आहे मागे. हा,
तर राज अरे हरतालिकेची पूजा, त्याच्यासाठी आज मी आली होती गावामध्ये.
अरे मी चालू नव्हती केली का रे?
हरतालिकेच्या पूजेचं सगळं सामान घेतलं आणि राजवीरचा बर्थडे आहे त्याच्यासाठी ड्रेस पण घेतला आणि आता आम्ही चाललो आहे घरी. चलो, चल चल ना. तर गाईज, मी घरी पोहोचलेली आहे आणि आता मी जेवण वगैरे करते. जेवणाला मी बनवलेलं आहे खिचडी आणि सोबत ब्रेड पकोडा सुद्धा मी आणलेला आहे बाहेरून. डाएट सुरू आहे माझी, पण प्रयत्न चालू आहे की हळूहळू या सगळ्या गोष्टी कमी करायच्या म्हणून. तर आज खाऊन घेते आणि I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा and
तरी मी तरी मी ब्रेड पकोडे खाते, तरी मी ब्रेड पकोडे खाते, soan papdi खाते.
thanks for watching guys, bye.